नमस्कार मित्रांनो, परत एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचे स्वागत आहे. सकाळी उठलो, तयारी केली, मला जायचं होतं jawharला. गाडी घेऊन जातच होता, पोसा इकडे फटांगऱ्या फोडत होती, पण त्याला काय फटांगरी पेटतच नाही. त्यांना पाहणार लगेच jawharला जायला निघलो. जात होता ऋषभ सांगा व्हिडिओ काढ, त्याचा व्हिडिओ काढला, मस्त दिसत होती गाडी. तर राजवाड्यात आलो, राजवाड्यात जराक व्हिडिओ काढला आणि मग पाऊस आला, दपेल होतो झाडाखाली, एक मित्राची वाट पाहायची. तर फार वेळ नंतर तो आला, तर हसून दाखवत होता. त्याला पैसे आमच्या त्याच्याकडे, तर मग त्याला घेऊन राजवाडा पाहाय गेलो आतमध्ये. आतमध्ये राजवाडा पाहिला, पण व्हिडिओ काही काढता नाही आला. पाहिला आणि मग हनुमान पॉईंटला आलो, व्हिडिओ काढला. मग तिथून आम्हाला भूक लागेल हिंडून हिंडून, तर मग तिथून गेलो खायला, बसलो आणि मग आलं सँडविच पाव खाल्लं. मग आमचा एक दुसरा मित्र आला, पण ते आम्ही तर अख्खा संपवून टाकला. मग त्याला विचारलं तर नाही तो खात होता. मग तिथून आम्ही निघलो, लस्सी प्यायला आलो. लस्सी पेली, मग शिरपा मारला आलो. तिकडे जरा आलो, थोडासा व्हिडिओ काढला आणि मग लगेच खडखडला आलो. आम्ही धावत वरचं चढलो, तर आमचा मित्र तो खालतच राहील. व्हिडिओ काढला आणि मग घरी यायला निघलो. यूट्यूबला जाऊन पाहायचंच माझा व्हिडिओ jawharचा. घरी पोहोचलो, मग भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.